संघाचं नेतृत्व करतोय. हे नेतृत्व करत असताना मी सभागृहामध्ये या मतदारसंघाचा एक सदस्य म्हणून सभागृहात बसत होतो आणि राज्यातल्या आपल्या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या विषयांवर राज्यातले जे मंत्री महोदय आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, यांच्यासमोर आपल्या मतदारसंघातले विषय मांडत असत होतो. परंतु आज या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या युती सरकारमध्ये मला तालिका अध्यक्ष होण्याचा बहुमान माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोघेही उपमुख्यमंत्र्यांनी दिला. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. त्या सीटवर बसल्यानंतर निश्चितपणे एक वेगळ्या पद्धतीचा आनंद आणि अभिमान वाटत होता की मी या सीटवर बसून फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांसमोर काम करत नाही, तर या महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेच्या समोर मी या सीटवर बसलेलो आहे, अशा पद्धतीचा एक आनंद होत होता आणि तो अभिमान सुद्धा वाटत होता. आणि म्हणून एक निश्चितपणे जेवढे मानावे तेवढे आभार मला वाटतं युतीच्या सरकारचे. पण अध्यक्ष म्हणून काम करत असताना मी खाली आल्यावर या विधानसभेचा सदस्यपद कधी विसरलो नाही. या विधानसभेचा सदस्य म्हणून या pachora आणि भडगाव मतदारसंघातल्या ज्या वेगवेगळ्या समस्या माझ्या समोर येत होत्या त्या सगळ्या समस्या मी वेगवेगळ्या माध्यमातून विधानभवनामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे आपल्या मतदारसंघातल्या तमाम शेतकरी बांधवांच्या शेत रस्त्यांचा, की त्या शेत रस्त्यांमध्ये आज जर का पाहिलं तर मला दिवसभरातून जे काही शे दोनशे तीनशे फोन येतात त्या फोनमध्ये पन्नास टक्के फोन या आपल्या मतदारसंघातल्या तमाम शेतकरी बांधवांच्या शेत रस्त्यांच्या संदर्भामध्ये असतात. आणि म्हणून याला कुठेतरी निर्णय लागावा, या तमाम शेतकरी बांधवांच्या शेत रस्त्यांना कुठेतरी न्याय मिळावा या उद्देशाने मी या विषयात लक्षवेधी मांडली आणि त्या लक्षवेधीच्या माध्यमातून या राज्याचे रोजगार हमी मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले यांनी त्याच पद्धतीचं उत्तर मला दिलं. अतिशय राज्यातली किंवा मतदारसंघातली शेत रस्त्यांची समस्या असलेले जेही शेतकरी असतील त्यांना समाधान वाटेल अशा पद्धतीचं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी दिलं. परंतु मला खास अभिमानाने आणि आनंदाने सांगावंसं वाटतं की या विषयावर माझ्यासह अनेक ग्रामीण भागातल्या आमदारांनी या शेतरस्त्यांच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारले. त्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी इंटरफेअर केला, सभागृहामध्ये निवेदन केलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी या राज्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना आश्वस्त केलं की येणाऱ्या पाच वर्षात महाराष्ट्रातले शंभर टक्के शेतपानंद रस्ते हे आम्ही मजबूतीकरण करू, अशा पद्धतीचं निवेदनातून त्यांनी या शंभर शंभर टक्के महाराष्ट्राच्या शेतकरी बांधवांना आश्वस्त केलं. त्यांनी तेवढ्यावर थांबले नाही, तर या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांना त्या समितीचा अध्यक्ष करून एक महिन्याच्या आत अहवाल देण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केले. आणि मला खात्री आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो निर्णय घेतला त्याला शंभर टक्के पूर्णत्वासकडे नेतील, यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. येणाऱ्या पाच वर्षानंतर आपल्या या मतदारसंघातल्या एकाही शेतकऱ्याच्या शेत रस्त्याच्या संदर्भातली समस्या ही आमच्यापर्यंत येणार नाही याची काळजी आणि हमी निश्चितपणे मी या ठिकाणी घेतो. दुसरा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी होता तो म्हणजे अनेक आमचे <clears throat> शिक्षक आहेत. खरं म्हणजे राज्य सरकारने एक अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतला, तो म्हणजे पवित्र पोर्टलचा, की दोन हजार बारा नंतर जे या महाराष्ट्रातले अनेक डी एड बी एड गुणवंत विद्यार्थी आहेत, परंतु परिस्थिती हालाकीची आहे, तो परिस्थितीमुळे कुठल्याही संस्था चालकाला